पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
आ तेणे वेधील तेणे वेधील तेणे वेधील म्हण, तेणे वेधील तेणे वेधील तेणे वेधील म्हण. पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
हा मोर मुकुट पितांबर, मोर मुकुट पितांबर, काळ्या घोंगडीचा भार, काळ्या घोंगडीचा भार. तेणे वेधील तेणे वेधील तेणे वेधील म्हण, तेणे वेधील तेणे वेधील तेणे वेधील म्हण. पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
हे पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
गोधणी चारीत आनंदे नाचत, गोधणी चारीत आनंदे नाचत, करी काला दही भात, करी काला दही भात. तेणे वेधील तेणे वेधील तेणे वेधील म्हण, तेणे वेधील तेणे वेधील तेणे वेधील म्हण. पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
हे पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
हा एका जनार्दनी लडी बाळ बाळ तान्हा, एका जनार्दनी लडी बाळ बाळ तान्हा, गोपाळासी खेळे कान्हा कुंजवना, गोपाळासी खेळे कान्हा कुंजवना.
तेणे वेधिले तेणे वेधिले तेणे वेधिले म्हण, तेणे वेधिले तेणे वेधिले तेणे वेधिले म्हण. पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, नंदाचा नंदन.
जय हो.
उठत नाही दोन तीन दिवसात. हा वा वा. म्हणून महाराजांना या ठिकाणी धन्यवाद देतो. अतिशय सुंदरशी गवळण. मी तुम्हाला मगाशी काय म्हटलो की आता तुम्ही कोणतं गाणं म्हणा, माझं पूर्ण आयुष्य ह्या संगीत क्षेत्रामध्ये गेले, म्हणून दोन तीन हजार गाणे तुम्हाला माहिती आहे की मी ढोक महाराज ढोक महाराज सुद्धा एक एक घंटा आपल्या कार्यक्रम बसले आहे. आता इंदूरकर महाराज आम्ही तर दोघांनी बारामतीमध्ये कार्यक्रम केले. हा मोठे मोठे असे कार्यक्रम, कारण एक वेगळी कला आहे. ही कला महाराष्ट्रामध्ये कुठं सापडत नाही. तुम्ही अमिताभ बच्चन नाही, शाहरुख खान, सलमान खान कोणी आणा, ही कला तिकडे नाही. कारण या शिकवणारच कोणी? फक्त एक लहानपणीपासून काय म्हणतात, एक एक आगळं नाम. आता तुम्हाला माहिती आहे, आपल्या जसं रावणाने सीता पळून नेली तर पूर्ण रामायण घडलं, तसं ह्या आमच्या तोंडाच्या, आता प्रत्येक तोंडाच्या तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक आपल्या तोंडामध्ये थुंकी आहे, बरोबर? लाळ असते, लाळ, त्याला आपण थुकू, आपण काय म्हणतो, थुंकी म्हणतो. त्याचा वापर तुम्ही नाही केला, त्याचा त्याचा वापर काय केला तुम्ही? हा, गुटकी बिटकी खाले आणि शेजारी भिंती थुकले, तुम्ही भांडण आणले, पण त्याचा वापर तुम्ही केला नाही, त्याचा वापर मी केला. मी कसा केला? मी सहज गावामध्ये गेलो आणि आमच्या गावामध्ये जागरण गोंधळाचे असे लग्नाचे कार्यक्रम असायचे. मग आता मी वाद म्हणजे हे वाद्य शिकलो कसं? मग तिथे गेल्यानंतर मी काय केलं, सहज आपल्या तोंडात थकवायचो. मग त्याचा वापर कसा केला, कसं वाद्य सुरू केलं? आता वाद्य कसं हे थुक्याचं वाद्य हे तुम्हाला काढता येते ना, एवढं सोपं नाही आहे. यासाठी मी आता पंचवीस वर्ष घासले आणि म्हणून हा मग याच्यानंतर पुन्हा प्रॅक्टिस केली, रियाज केला. मग कोणतं वाद्य घडलं? आता हे वाद्य घडलं का? याच्यानंतर पुन्हा रियाज केला, पुन्हा रियाज. आता रियाज म्हणजे एवढं सोपं नाही, दोन दोन वर्ष म्हणजे महिन्याचं नाही. हे कायम जर पाच पंचवीस वर्ष मी तुम्हाला माहिती आहे, फक्त माझं रात्री झोपेत तोंडमध्ये, हा मी दिवसा कुठं असेल तर आमचं चालूच असतं तोंड चालू, म्हणजे एकांतात चालू, एस टीचं चालू, शेतात चालू, एरिगेलचं चालू, कुठं जा. हा आणि म्हणून मग नंतर काय केलं, नंतर प्रयोग केला. मग काय केलं, नंतर एक वाद्य घडलं. मग कोणतं घडलं?
हा, आता हे वाद्य एवढं सोपं नाही. म्हणून सर्वांना धन्यवाद देतो. अतिशय आपण टाळ्यामध्ये सर्वांचं अभिनंदन करतो, तुम्हाला धन्यवाद देतो. पण महिला मंडळाची अजून टाळी काय मला ऐकू आली नाही. कसं आहे, हा तुम्ही जर एक टाळी वाजली तर मी एक उडी मारेन. टाळी कशामुळे माहिती आहे का? हा, कलाकारांना असो, महाराजांना असो, कोणाला असो, टाळीची गरज असते. हा, तुम्ही द्या अगर नका देऊ त्याच्याबद्दल काही नाही. हा, आणि पैसे नाही दिले तर चालतं, पण नाही दिले तर हा काहीतरी द्यावंच लागतील तुम्हाला, तसंही काही नाही. आणि म्हणून मला सांगायचं काय <coughs> की टाळी म्हणजे एक तुम्ही टाळी वाजली, एक टाळी वाजली मी एक उडी मारेन, तुम्ही दोन टाळ्या वाजले मी दोन उड्या मारीन, आणि तुम्ही जर चार पाच टाळ्या जर संघ वाजले तर मी कुठं जाईन? मांडपो सकाळपर्यंत मुकामात तिथं मी उपाशी, चहा नाही, बिस्किट नाही, वडापाव नाही, काहीच नाही, मरा उपाशी. हा, म्हणजे एक सांगतो की टाळ्यामध्ये एक ताकद आणि शक्ती काय असते. तर पाहूया महिला मंडळ, मी तुमच्यासाठी आता सादर करतो.